ही जी लहान मुलां मुलींवरती आपण असणारं जे क्रूरतेचे अत्याचार बघत आहोत, त्याचं कारण आहे की इथला असणारा भारतीय जनता पक्ष असेल, RSS असेल, विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल, ज्या पद्धतीची त्यांची असणारी भाषणं आहेत, बदल्याची भाषणं आहेत, द्वेषाची भाषणं आहेत, तिरस्काराची भाषणं जी आहेत, तिने आता लोकांची मानसिकता पूर्णपणे बिघडवलेली आहे आणि तोही वेड्यासारखा बडबडायला लागला अशी असणारी परिस्थिती आहे. रस्त्यावरनं जाताना एखादा माणूस तुम्हाला नुसतं तोंडातल्या तोंडात बडबडत असेल, 5 मिनिटं त्याचा ऐका आणि त्याला असताना विचारा, तू शाखेवरती जाऊन आलास की नाही आला? तो म्हणला होय जाऊन आलो ना. मग समजायचं की त्याला वेड नाही लागले, त्याला जे जे द्वेषेचं औषध पाजलेलं आहे त्या द्वेषेच्या औषधेमध्ये कोणाचा आपण असता बली घ्यावा याचा तो विचार करत चाललेला आहे. ही आज परिस्थिती आपण आलेली आहे. दुर्दैव आहे की ही विधानसभेची निवडणूक एका बाजूला मराठा समाज उभा आहे आणि दुसऱ्या बाजूला ओबीसी उभा आहे. मराठा म्हणतोय मी ओबीसीला मतदान देणार नाही आणि ओबीसी म्हणतोय मी मराठ्याला मतदान देणार. विभाजन आम्ही बघितलं होतं, नाही असं नाही. इमर्जन्सीचं विभाजन बघितलं होतं, कट्टरतेचं विभाजन बघितलं होतं, पण इमर्जन्सीच्या बाजूची लोक आणि इमर्जन्सीच्या विरोधातली लोक, त्याच्यामध्ये सामाजिक आशय नव्हता, त्याच्यामध्ये राजकीय आशय होता. आज आपण बघत असाल की तिथे सामाजिक आशय आले. कदाचित वंचित बहुजन आघाडीने असणारा ओबीसी बचाव यात्रा जर काढली, आरक्षण बचाव यात्रा जर काढली नसती तर हा मराठवाडा पुन्हा पेटला असता, हे आपण असताना लक्षात. मला काही जण म्हणतात बघा सर तुम्ही आमचा चान्स घालवलात. म्हटलं अरे शांतता आहे, तुला निवडून यायचं ये माझ्याकडे, म्हटलं तुला निवडून आणतो, उगीच मारामाऱ्या करत बसू नको.
म्हणजे ही जी अवस्था आहे, म्हणजे आता असताना जिंकायचं असेल तर विकास हा बेस झाला नाही, तर दंगल हा बेस झालाय. हे आपण लोकांना विचारलं पाहिजे की तुम्हाला हे मान्य आहे का?